मी प्राचार्य डॉक्टर वैशाली प्रधान, मिलिंद कला महाविद्यालय. आपल्या सर्वांना अवगत आहे की पीपल्स एज्युकेशन सोसायटीचे मिलिंद महाविद्यालय त्याचं अमृत वर्ष ह्या वर्षी साजरं करत आहोत. 19 जूनपासून आम्ही विविध कार्यक्रम करत आहोत, कारण की 19 जून 1950ला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मिलिंदची स्थापना केली. ह्या वर्षी 75 वर्ष साजरं करत असताना आम्ही विविध उपक्रम राबवली. त्याच्यामध्ये मोठे मोठे कार्यक्रम विद्यार्थ्यांसाठी असतील, नागरिकांसाठी असतील, समाजासाठी असतील. आणि आता 14 एप्रिल आहे, त्या निमित्ताने बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी 13 एप्रिलला सकाळी 5:30 वाजता राज्यस्तरीय मिलिंद marathon चे आपण आयोजन केलेले आहे. ह्या marathon मध्ये 7 किलोमीटर, 5 किलोमीटर आणि 3 किलोमीटर असा भाग असणार आहे. त्याच्यामध्ये मुलं मुली वेगळे गट असणार आहेत, वेगळी बक्षिसं असणार आहेत. प्राचार्य ST प्रधान फाउंडेशन तर्फे रोख रक्कम देण्याची त्यांनी आम्हाला अशी कन्सेंट दिलेली आहे की त्यांच्यातर्फे ते रोख रक्कम देतील. त्यासोबत ट्रॉफीज असतील विद्यार्थ्यांसाठी. रजिस्ट्रेशन फीज ही फक्त 300 रुपये आहे आणि ती त्यामध्ये आम्ही विद्यार्थ्याला एक बीप देणार आहोत, नंबरचा जो असतो, एक टी शर्ट, एक मेडल बाबासाहेबांचं आणि एक सर्टिफिकेट असं आपण प्रत्येकाला ज्यांनी रजिस्ट्रेशन केलं त्याला प्रत्येकाला आपण हे देणार आहोत. ही marathon मिलिंद महाविद्यालयाच्या प्रांगणातून लेणीपर्यंत जाईल, म्हणजे लेणीला जाऊन परत येईल 7 किलोमीटर, त्यानंतर 5 किलोमीटर. ही संपूर्ण रन जो आहे ती विद्यापीठाच्या परिसरात होणार आहे, कारण की विद्यार्थ्यांच्या सिक्युरिटीसाठी मला ते योग्य वाटलं म्हणून आम्ही तो मार्ग निवडलेला आहे. त्यामध्ये विशेष हे आहे की जो 7 किलोमीटरचा मुलगा आणि 7 किलोमीटरची जी विद्यार्थिनी येईल प्रथम, त्यांना बाबासाहेब आंबेडकरांचा एक टी शर्ट दिला जाईल, ज्याच्यात बाबासाहेब आंबेडकरांचा चेहरा किंवा एम्बलम हे सोन्याने केलेलं असेल. ही मिलिंद तर्फे एक आगळं वेगळं आम्ही बक्षीस या वर्षी ठेवलेलं आहे. आमच्यासोबत माय FM partner आहे, रेडिओ पार्टनर आहेत, अनेक असे जे स्पॉन्सर्स आहेत जे आमच्यासोबत काम करणार आहेत. आणि आनंदाची आणि अभिमानाची बाब ही आहे की आज आम्हाला इंडियन एअरफोर्स तर्फे, इंडियन आर्मी तर्फे त्यांचा लोगो घेण्याची परवानगी दिलेली आहे आणि त्यांचे लोकही त्याच्यात पार्टिसिपेट करणार आहेत. मला वाटते हा गौरवास्पद गोष्ट आहे आमच्यासाठी. महाराष्ट्रभरातून आम्हाला संपर्क होतो आहे, मोठ्या संख्येने विद्यार्थ्यांनी पार्टिसिपेट केलेलं आहे. आणि मला असं वाटतं की रन फॉर मिलिंद म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांसाठी दोन पावलं आपण चालली पाहिजे, हा आमचा उद्देश आहे आणि म्हणून मिलिंद marathon चं आयोजन केलेलं आहे. प्राचार्य ह्या नात्याने मी आपणा सर्वांना आग्रहाचं निमंत्रण देते की आपण सर्वांनी मिलिंदच्या कॅम्पसमध्ये पुन्हा येऊन मिलिंद marathon मध्ये सहभाग होऊन बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करावं, हीच माझी सदिच्छा. Thank you.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.